मारत होती ना, तो गॅस लहान आहे.
अगं माहिती का तो काय माझ्या परख आहे का?
काय का
तो काय माझ्या परख आहे का?
फरक नाही का?
अजिबात नाही.
मग कोण आहे?
माझे सगळ्यात चुलत भाऊ आहे ना.
माय देखो त्यांना टोनाकडे
तू पावस
जाय म्हणे, तो पेराय म्हणे.
सगळ्या मुलांमध्ये सगळ्यात लहान तो.
तो आहे का?
हो.
द्यावच
काय झालं ग?
मावशीला आवाज दे.
मी देऊ का?
तू दे ना, आता दे ना.
आताच देऊ? लगेच देऊ का?
का?
आताच देऊ, लगेच देऊ?
एक काम कर ना, आता आवाज देऊ नको.
हा, मग
इथून ना पळत पळत घरी जा, घरून खलबत्ता.
घरी जाऊ. हा, लवकर जा.
मी सुद्धा माझ्या घरी जाते आणि एवढीशी मस्त यांची यांच्यामध्ये खाली बसून घे.
एवढीशी इथं का?
हा, दोघा चांगले ना, असं चवड्या करून घे, खलबत्ता असं फसाडून घे आणि चालते खपा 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 खपा.
हा हा. आवाज येतो माझ्याकडे लक्ष दे.
काय करते?
आवश्यक ना,
आवाज शकून शकून असं झाले ना.
आवश्यक नाही, आवाज मोकळा निघतो.
असं आहे का?
हा.
दे आवाज दे.
अगं आवाज मी देते.
मला माहिती बाई, सर्व मुलींमध्ये हुशार, चातुर, फिरण्यामध्ये पहिला नंबर, खाण्यामध्ये पहिला नंबर, झोपण्यामध्ये पहिला नंबर, लाईन मारण्यामध्ये पहिला नंबर.
मी मी माझा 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 नाही ग, त्याच्यामध्ये नाहीये.
नाही का?
नाही, मी आवाज देते.
दे आवाज मग.
हा, अशी असा आवाज देते, असा आवाज देते, आता जाते लगेच जाते.
हा, काय घालते आणि असं काय बोलणार होते?
मावशीच्या दारात पाहिजे. आताच बोलणार होते बोबडी वळून.
मला तर वेगळंच काही वाटलं, वेगळंच काहीतरी वाटलं नाही का?
काय वाटलं ग? काय वाटू देऊ नका आता. हा, मावशीला आवाज देते.
दे आवाज मग. हा
अगं मावशी,
काय झालं तुला बॉम्ब मारायला? काय झालं ग?
बाई गा, या पोरीनं काय आज मी का तोंडावरती मारून घ्यावा?
खरंच बाई, काय आवाज दिला बाई, खरंच तुम्ही काय आवाज दिला.
पाहिना बाई, काय गोड आवाज निघतोय.
मग बाई आवाज मी देऊ, आवाज मी देऊ.
तो आवाज देते का? तो दे, तो दे मावशीला.
कोणाला द्यायचा आवाज? मावशीबाईला.
हा, घरात काम धंदा मग.
मावशीबाई कुठे आहे? घरात काय करते? असं का? आज दिवस लागेल कोणाच्या भराशावर?
हा, रोशनीच्या भरोश्यावर.
बाई गो बाई, तुझ्या भराशावर नको गं बाई, मी तुझ्या भराच्या राज्यात नाही बाई. मी ना ते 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 त्यांच्या भराच्या राज्यात आहे.
आता ते तिथे कोण?
अगं ते म्हणजे तुला एवढं माहित नाही? अगं चावट तुम्ही चावट. अगं ते म्हणजे माझे सलमान खान आहे, सलमान खान.
सलमान खान इथं आले.
हो का बाई?
दाखव बरं.
बाई तुला माझं सलमान खान दाखवते, पण त्याच्यावर लाईन मारू नको.
नाही नाही, ते काय मला येतो.
लई चावट आहे बाई तू, लई चावट. मला माहिती तू कशी आहे ते.
कशी आहे?
नाही ना जाते ना कोपऱ्यात जाते.
नाही जात, सोडून दिली ना. आता सुरुवात कर.
बाई माझा सलमान खान पाहिजे ना, तुझ्या तोंडाला पाणी सुटून भेटता नाही. लई देख नाही बाई, लई चिकन आहे.
इतकं भारी आहे.
लई भारी, लई भारी, लई भारी.
दाखवा बरं कुठे आहे का?
दाखवू का?
हो.
खरंच बाई, माझ्या सलमान खानला सांगितलेलं मी, समोर येऊन बसायचं नाही, काना कोपऱ्यात बसायचं म्हणून.
हो.
बाई, ऐकून घेतलं पाहिजे माझं ते, माहितीये का?
खरंच का? दाखवा बरं मला पण.
दाखव.
हो.
खरंच बाय गो, आपल्या सलमान खान कसं बसलं तसं नाही वाटलं काय?
दोन दोन चष्मे आले तुम्ही आता.
काय झालं?
दोन दोन चष्मे आले.
दोन वाले नाही गं, एकच आहे, एकच बसले मी बिचारा.
ठीक आहे का?
हा बाई, सफेद कपडेवाले दिसत नाही का इकडं? इकडचे नाही गं, इकडचे इकडचे.
हो का?
हा.
ए, ते सलमान खान.
ते माझे सलमान खान.
मी बोलू का?
अगं बोल बोल, तुला आज मौका आहे गं बोलायला, बोल.
का पाहुणा? हाय. अ, राजी, खाल्ली का भाजी? डॉक्टरची? नाही. नाही, तुझे सलमान खान बोलत नाही.
मला माहितीये बाई, ते तुझ्यासोबत बोलणार नाही, बोलत फक्त माझ्यासोबत. मी बोलू?
बोल बोल.
काय भारी, काय भारी, ओ काय भारी, काय भारी. तुम्ही हसू नका ना, तुम्ही तिकडं हसल्यावर मला कसं बस वाटतं माहिती का?
काय होतं गं?
अगं गुच्चू गुच्चू.
गुच्चू गुच्चू.
हा.
समजलं?
समजलं?
हो.
यालाच म्हणतो बाई गुच्चू गुच्चू.
असं आहे का?
बाई, लई लांबून आली मी तुला भेटायसाठी, लई लांबून.
कुठून? मुंबईवरून?
नाही गं बाई.
दिल्लीवरून?
नाही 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 नाही.
कलकत्ता? असं किती लांबून आली गं?
अगं लई लांबून आली ना.
कुठून?
अंबरनाथ.
ए, इकडं काय लांब आहे?
लई लांब नाही, दोन तासाचा रस्ता आहे तिने. काय बरे, मी तुम्हाला भेटते त्या, मी भेट दिल्यावर तुम्ही पण द्यायचं, नाराज नाही करायचं मला, इकडं तिकडं पाहायचं नाही, चांगलं लक्ष द्यायचं माझ्याकड. हसू नका ना हो तुम्ही. काय बरे, देऊ का भेट? डायरीमध्ये बसा.